मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची.
वर्ध्यात शिवसेना उबाठा गटाचे धरणे आंदोलन. मुंबईमधून मराठी भाषा हद्दपार करण्याचा भाजपचा डाव असल्याचा आरोप करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वर्ध्यात धरणे आंदोलन केले आहे. वर्धाच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसैनिक या आंदोलनासाठी एकत्र आले. भाजपच्या विरोधात विविध घोषणा देत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. भैयाजी जोशी यांनी मराठी भा- भाषेबाबतच केलेल्या वक्तव्याविरोधात शिवसेना ठाकरे गट हा आक्रमक झालाय. भैयाजी जोशी यांच्यावर कारवाई कार्य- करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. धरणे आंदोलनात शिवसेना उबाठा गटाचे वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे, वर्धा तालुका प्रमुख संजय पांडे, वर्धा शहर प्रमुख मिलिंद गांधी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येत सहभागी झाले आहे.
मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची. मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या. निषेध असो, निषेध असो. मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची.
नाही, भाजपचे नेते कुटील वक्तव्य करून या आप- श- महाराष्ट्रात समाजात आपसात तेढ निर्माणाचं काम कर, करण्या करत आहे. आणि आम्ही शिवसेना वर्धा जिल्ह्याच्या वतीनं भैया जोशी जे नेते स्वतःला म्हणतात, कारण की त्यांचाच पक्ष भाजप अभिजात भा- मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून कार्यक्रम, मोठे मोठे कार्यक्रम घेतात आणि मुंबईमध्ये मराठी भाषेला स्थान नाही असे कुटील वक्तव्य करून या महाराष्ट्रात समाजात तेढ निर्माण करण्याचं काम जे ते करत आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा वर्धा जिल्ह्याच्या वतीनं निषेध केलेला आहे. आणि आ, त्यांना आमचा पक्षप्रमुखांचा आदेश आहे म्हणून आज धरणे तरी केले. याच्यानंतर असेच वक्तव्य या भाजप नेत्यांकडून जर वारंवार करण्यात आले तर आम्ही आमच्या हातात जर भगवा झेंडा आहे तर दांडा पण आहे, तर आम्ही त्यानुसार त्यांना ते ती समज देऊ. म्हणून हा आज निषेध धरणे आंदोलन आमच्या वतीनं करण्यात आलं.